नमस्कार, माझं नाव विवेक दत्ताराम परब, राहणार कल्याण. मी नेटसर्फचं औषध असं असं वापरतो की मला पूर्वी जो त्रास होता, दोन ब्लॉकेज प्लस चालताना थकवा लागायचा, तो तो चालत असताना नंतर एक दिवशी माझ्याकडे माझा भाचा महेश सावंत हा कणकवली येथे राहतो आणि तो माझ्याकडे आल्यानंतर त्याने मला सांगितलं, मामा माझ्याकडचे हे औषध तू घेऊन बघ, तुला ह्याच्याने नक्कीच फरक जाणवेल.
कुठली औषध आहेत ती? नेट
आणि ते न्यूट्री हार्ट या नेटसर्फची नेटसर्फची न्यूट्री हार्ट आणि एक हे वापरतो आणि ते वापरून आता मला दोन तीन महिने झाले आणि त्याच्यापासून रिझल्ट चांगला आला आहे की मला जो थकवा जाणवायचा किंवा थोडाफार इथे असं दुखायचं ते आता कमी झालेलं आहे.
हां, नेटसर्फची, नेटसर्फची ना? हम्म, ओके. हम्म,
तर मग त्यानं मी त्याला तसं सांगितलं तर तो म्हणाला, मामा कमीत कमी सहा महिन्याचा तरी कोर्स कर, म्हणजे तुला याचा चांगला रिझल्ट येईल.
हम्म,
आणि त्यामुळे मी हे वापरतो.
हम्म,
आणि हे वापरत असतानाच माझीच बहीण, मा मामे बहीण आहे, तर तिने माझ्याकडे विषय काढला की माझे गुडघे फार दुखतात, मला चालायला होत नाही आणि मला चालल्याशिवाय तर जमू शकत नाही.
हम्म. हां हां. हम्म.
मग तिला मी म्हणालो की ठीक आहे, माझा भाचा जो आहे महेश सावंत, तर हिचा हिचं नाव रा रे रेखा सावंत, ती पण कल्याणलाच राहते.
त्यांचं नाव सांगा ना मामे. हां, नाही नाही, अं, तुमच्या मामे बहिणींचं. हा. हम्म, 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 हम्म,
आणि तिने सांगितलं की माझे गुडघे एवढे दुखतात की मला चालायलाच होत नाही आणि माझं तर फिरण्याचं काम आहे, तर आता मी काय करू.
हम्म, हम्म.
मग मी तिला सजेस्ट केलं की तू नेटसर्फचे औषधं घे, त्याचा चांगला रिझल्ट येतो. तर ती पहिल्यांदा माझ्यावर अशी भडकली की काय नको, मी सगळ्यांची एवढी औषधं घेतली, एवढे माझे पैसे गेले, हे गेले, ते गेले, काय रिझल्ट येत नाही, तेवढ्यापुरती आराम वाटतो. तर तरी पण मी तिला सजेस्ट केले की नाही, हे तू घेऊन बघ आणि तू स्वतःच सांगशील की हे चांगले आहे म्हणून. आणि त्याप्रमाणे तसं झालेलं आहे, तिला सुद्धा चांगला रिझल्ट आला आहे आणि चांगल्या प्रकारे हे प्रोडक्ट आहेत की ज्याच्यामुळे खरोखरच फायदा होतो आणि होणार.
आणि इतरांना संदेश काय आहे तुमचा?
इतरांना संदेश असं की एक तर आता हल्ली असं झालं आहे की भरपूर फसवणूक असते, त्याच्यामुळे लोक विश्वास ठेवायला मागत नाहीत.
हम्म,
परंतु काही असं असतात की एखाद्या माणसं मनुष्याचं वागणूक अशी चांगली असते की त्याच्यावर विश्वास ठेवावाच वाट वाटतो आणि त्यांनी सांगितल्यानंतर विश्वास ठेवून आपण ते औषधं चालू करून आपल्याला रिझल्ट आला की आपण पण आपोआप आपल्याला वाटतं की ही व्यक्ती माझ्यावर विश्वास ठेवेल, त्या व्यक्तीला आपण सांगतो की बाबा असं ना असं कर, तुला फायदा होईल, आणि त्याप्रमाणे ते होतं.
हम्म. बरोबर. तर अ, तुमचा मोलाचा सल्ला आहे की एकदा वापरून बघितलं पाहिजे असं तुम्हाला असं वाटतंय, आणि वापरून स्वतःचा अनुभव घ्या.
वापर हां
आणि माझं तर सर अ, इच्छा आहे सर, तुमच्या कोणत्या गोष्टी जर ट्रीटमेंट चालू असतील तर त्या चालू ट्रीटमेंट करत असताना आपण ह्याचा पण अनुभव घेऊया, नंतर ह्यांना जर रिझल्ट आले तर हे कंटिन्यू करू शकता.
हो
तर दोन्ही कॉम्बिनेशन करायला काही हरकत नाही, बरोबर ना सर?
हो, येस सर.
तर परब सर, तुमचं खूप खूप अ, आभार, कारण की छोट्या छोट्या गोष्टी असतात त्यातनं काय जणांना विश्वास वाढतो आणि तो विश्वास वाढवण्यासाठीच आम्ही असे छोटे छोटे व्हिडिओ करतो.
ओके.
तर अ, तुमचा मोलाचा जो सल्ला असेल इतरांसाठी, अ, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप धन्यवाद. Thank you.
हो.